नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत तीन हजार एकशे एक रुपया, किमान दर आले आहेत दोन हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर आले आहेत तीन हजार सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार पाचशे एक रुपया, किमान दर आले आहेत चार हजार पाचशे एक रुपया आणि सरासरी दर आले आहेत चार हजार पाचशे एक रुपया. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत दोन हजार दोनशे एक रुपया, किमान दर आले आहेत दोन हजार दोनशे एक रुपया आणि सरासरी दर आले आहेत दोन हजार दोनशे एक रुपया. तर पुढील पीक आहे राजमा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत तीन हजार सहाशे रुपये, किमान दर आले आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत तीन हजार सहाशे रुपये. तर पुढील पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत सात हजार सहाशे रुपये, किमान दर आले आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत सात हजार सहाशे रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत नऊ हजार एकशे एक्केचाळीस रुपये, किमान दर आले आहेत आठ हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत आठ हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत नऊ हजार एकशे अकरा रुपये, किमान दर आले आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत नऊ हजार तेहतीस रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत पाच हजार चारशे दोन रुपये, किमान दर आले आहेत चार हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये आणि सरासरी दर आले आहेत पाच हजार बेचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार सातशे अडुसष्ट रुपये, किमान दर आले आहेत चार हजार सहाशे सत्तर रुपये आणि सरासरी दर आले आहेत चार हजार सातशे बावन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.